ज्येष्ठ पत्रकार आदरणीय राजीव खांडेकर, गिरीश भाऊ, संजय नहार, महामुद्रा या पुस्तकाचे लेखक धनंजय बिजले, शैलेश पगारिया, धैर्यसिंगजी मोहिते पाटील, उपस्थित सर्व संसदेतील माझे सहकारी आणि उपस्थित सर्व बांधवांना आणि बहिणींनो, स्वर्गीय चिंतामणराव देशमुख यांचं आपल्या देशाच्या इतिहासामध्ये खूप मोठं योगदान आहे. स्वातंत्र्यानंतर दिल्लीमध्ये ज्या महाराष्ट्रातल्या नेतृत्वाने राष्ट्रीय नेतृत्व यशस्वीपणे दिलं त्यामध्ये बाबासाहेब आंबेडकर, पंजाबराव देशमुख, सी डी देशमुख हे नेहरूजींच्या मंत्रिमंडळातले मंत्री होते. या सगळ्यांची विशेषता ही होती की या ठिकाणी नेहरूजींच्या मंत्रिमंडळात असताना देखील त्यांनी देशाकरता जेवढं मोलाचं कार्य केलं तेवढंच महाराष्ट्राकरता केलं. नंतरच्या काळामध्येही महाराष्ट्रामधले अनेक मंत्री, विशेषतः यशवंतराव चव्हाण असतील, शरद पवार साहेब असतील, मधु दंडवते असतील, जॉर्ज फर्नांडिस साहेब असतील किंवा अनेक नावं घेता येतील, या सगळ्यांनी या ठिकाणी केंद्र सरकारमध्ये मंत्री असताना महाराष्ट्राच्या हिताची नेहमी त्यांनी विचार करून त्यांनी त्या हिताचं संवर्धन करण्याचा प्रयत्न केला. खरं म्हणजे ही सांगण्याची गरज नाही आहे. मराठी माणूस, मराठी संस्कृती, मराठी इतिहास, मराठी नाटक, मराठी अस्मिता आणि छत्रपती शिवाजी महाराज हे सगळे आपल्या हृदयात आहेत आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये जरी कोणी आला तरी ते विसरू शकत नाही. मी या ठिकाणी आल्यानंतर या महाराष्ट्र सदनाचा इतिहास मला नेहमी आठवतो. मी ज्यावेळी मंत्री होतो, मनोहर जोशी मुख्यमंत्री होते. महाराष्ट्र आणि गुजरात दोन राज्य झाल्यानंतर जी गुजरातमधली प्रॉपर्टी होती त्या राजांची, ती गुजरात सरकारला मिळाली आणि गुजरातच्या बाहेर जी प्रॉपर्टी होती ती महाराष्ट्र सरकारला मिळाली. आणि या ठिकाणी भारत सरकारचं एक ऑफिस होतं नगर विकास विभागाचं, नवाबाचं घर होतं आणि त्यावेळी ही जागा आपल्या अधिकाराची आहे असे कागदोपत्री उल्लेख होता. अफजलपूरकर साहेब नावाचे मुख्य सचिव होते, चांगले अधिकारी होते आणि त्यावेळी मी ती फाईल हुडकून बांधकाम मंत्री म्हणून सातत्याने केंद्र सरकारकडे येऊन पत्रेतून ही प्रॉपर्टी आमची आहे, आम्हाला द्या सांगायचो, पण रिस्पॉन्स मिळत नव्हता. त्या काळामध्ये अफजलपूर साहेबांनी मनोहर जोशींना असा सल्ला दिला की साहेब आता नाच सोडून द्या, आपल्याला भारत सरकार दुसरी तिकडे जे मध्य प्रदेश भवन आहे तिकडे कुठे नवीन जागा देत आहे ती आपण घेऊन हा विषय संपवला पाहिजे.
मनोहर जोशी खूप सुसंस्कृत मुख्यमंत्री होते. त्यांनी मला सांगितलं, अरे कशाला भांडणं काढतो तू, हे तू सोडून दे. मी म्हटलं का सोडून देऊ, आपला अधिकार आहे. अरे म्हणे केंद्र सरकारशी भांडण विकत घेणं बरोबर आहे का? म्हटलं आपला अधिकार आहे, आपली जागा आहे, तुम्ही माझ्यावर सोडून द्या, मी घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यानंतर मी राम जेठमलानी जेव्हा मंत्री झाले तेव्हा मी राम जेठमलानींना असं सांगितलं की तुम्ही देशातले सगळ्यात मोठे ॲडव्होकेट आहात, न्यायमूर्ती, तुम्हाला न्याय देण्याचा तुम्हीच देऊ शकता, तर मला तुम्ही ही केस तारीख लावा आणि मी महाराष्ट्राची केस आर्ग्यू करतो, आणि मी जर गैरकायदेशीर असेल तर तुम्ही रिजेक्ट करा आणि कायदेशीर असेल तर माझी मागणी मान्य करा. आणि जेठमलानींनी मला निर्णय दिला. माझं आमचं हिअरिंग झालं, मी कागदपत्र दाखवली. मोरारजी देसाईंपासून त्या सगळ्या त्या एक भाटिया नावाचे आपल्या इथे पी डब्ल्यू डीचे एक एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होते, ते माझ्याबरोबर होते, ते सतत प्रतिनिधी म्हणून या सगळ्या कामात राहायचे. आणि मग ज्यावेळी सगळं ऐकल्यावर त्यांनी सांगितलं की ही जमीन जी आहे ही महाराष्ट्र सरकारची आहे, आणि त्यांनी निर्णय दिला. पण त्यांनी निर्णय दिल्यानंतर दीड महिने त्या विभागाच्या एक महिला सचिव होत्या, त्या ऐकायलाच तयार नव्हत्या. मग पुन्हा मनोहर जोशी साहेबांना मी भेटलो की मी असं करतो की मी तिथे जाऊन पजेशन घेतो. ते म्हणाले तू काय करशील? तर मी म्हटलं भारत सरकारचा बोर्ड उखडून टाकतो आणि कॉन्क्रीटमध्ये महाराष्ट्र सरकारच्या मालकीचा हा बोर्ड लावतो. ते मला म्हणाले की नितीन तू नवीन काहीतरी संकट आणशील. मी म्हटलं साहेब काळजी करू नका, माझ्यावर विश्वास ठेवा. मी भाटियाबरोबर चार मजदूर आणले, भारत सरकारचा बोर्ड उखडून काढला आणि खड्डा खोदून महाराष्ट्र सरकारच्या मालकीची जागा बोर्ड लावला आणि त्या जागेला बोर्ड लावल्यावर त्याला हार घातला आणि मी डिक्लेअर केलं की हे महाराष्ट्र सरकारची आहे. आणि लगेच नोटीस काढला आणि डिफेन्स मिनिस्ट्री, आपल्या डिफेन्स मिनिस्ट्री, त्या महा नवाब सगळ्यांना लिगल नोटीस दिल्या की आमच्या जागेवर तुम्ही अतिक्रमण राहता, आणि नंतर ती जागा मिळाली. हे का झालं? कारण महाराष्ट्राबद्दलची अस्मिता, महाराष्ट्राबद्दलचं प्रेम. मी नागपूरचा आहे, मला लोक विचारतात तुम्ही नागपुरात खूप कामं करता. म्हटलं का नाही करणार? माझा जन्म ज्या शहरात झाला त्या शहरात मी काम करणार, ज्या विदर्भात आहे त्या विदर्भात काम करणार, आणि ज्या महाराष्ट्रात आहे त्या महाराष्ट्रातही काम करणार, आणि ज्या देशात आहे देशाकरताही करणार. यात गैर काय आहे? आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांच्या मनात मराठी अस्मिता आहे आणि या सगळ्यांनी येऊन प्रत्येकाने या ठिकाणी कॉन्ट्रीब्यूट केलेलं आहे. मला आठवतं, मला काही काळाकरता जलसंवर्धन खात्याचा कारभार मिळाला. त्यावेळी पवारसाहेबांना आठवत असेल की मी आणि बी टी देशमुख हे विदर्भ मराठवाड्याच्या अनुशेषावर अठरा वर्ष विधिमंडळात सतत धिंगाणा घालत होतो की आमच्यावर अन्याय होतो.
पण मी ज्यावेळी बघितलं की त्यावेळी पश्चिम महाराष्ट्रातला म्हैसाळ, टेंभू, सोलापूर आणि सांगली जिल्ह्यातला मधला भाग पूर्ण आपल्या गणपतराव देशमुखांचा सांगोला, सगळ्या ठिकाणी पाण्याची समस्या होती. आणि ज्यावेळी मी मंत्री झालो तेव्हा मी महाराष्ट्राकरता प्रधानमंत्री सिंचाई योजनेतून तर पैसे दिलेच, पण महाराष्ट्रामधले जे अर्धवट सिंचन प्रकल्प होते त्याकरता पैसे देऊन बळीराजा योजना झाली आणि सोळा हजार कोटी महाराष्ट्राला मिळाले. आणि मला खूप आनंद आहे की मी आता केव्हा जेव्हा इलेक्शनमध्ये हेलिकॉप्टरवरून जेव्हा मराठवाड्यातून पश्चिम महाराष्ट्राकडे जातो तेव्हा सांगोलापासून तर अगदी सांगली जिल्ह्यापर्यंत आटपाडी वगैरे सगळ्या भागात पाणी दिसतं, हिरवं दिसतं. तेव्हा मला वाटतं की नाही, छान काम झालं. कारण कुठेतरी आपली त्याच्याशी नाड असते. एक एक घटना घडली की मी पुण्यामध्ये सतत जाण्याची संधी मिळते. पुण्यामध्ये खूप ट्रॅफिक जाम, खूप लोक येतात. मी आमच्या विभागाची मिटिंग बोलावली. म्हणलं पुणे ते संभाजीनगर दोन तासात झालं पाहिजे. इकडे खाली माना घालून बसले. मला म्हणे हे कसं होईल? नाही, हे होऊ शकत नाही, ती फिजिबिलिटी नाही. मी म्हणलं तुमची फिजिबिलिटी मी आणून देतो, हे झालं पाहिजे. नाही म्हणे साहेब, ते म्हणलं एक काम करा, पुण्यामध्ये पन्नास हजार कोटीचे एकावर रोड, त्याच्यावर फ्लायओव्हर, त्याच्यावर फ्लायओव्हर असे तीन रस्ते तयार करा, डिझाईन तयार करा आणि पुण्यापासून संभाजीनगरला दोन तासात जाता आलं पाहिजे. म्हणे कसं करता येईल? ते माझ्यावर सोडून द्या म्हटलं. हे पन्नास हजार कोटी ते वीस हजार कोटी, सत्तर हजार कोटी हे पुण्या एवढ्यात लागणार, पैसे कुठून येणार? म्हटलं मी बसलो आहे ना. मी शेवटी जेव्हा मला भारत सरकारमध्ये चार वेळा समजून अडचणी यायला लागल्या तर मी एक दिवस उचलली फाईल आणि देवेंद्रला फोन केला की म्हटलं मी हे चारही प्रोजेक्ट करतोय, हे होऊ शकतात, कसे करायचे ते मला माहिती आहे, मला तुमच्याकडनं काही मदत पाहिजे की हे प्रोजेक्ट करायला तुमचा नऊ टक्के जी एस टी तुम्ही माफ करा आणि जे काही रेती गोटा लागेल, माती लागेल त्याच्यावरची रॉयल्टी माफ करा आणि लँड ॲक्विशन तुम्ही करून द्या, बाकी सत्तर हजार कोटी मी खर्च करतो. पण अजितदादांनाही सांगितलं, तेही तयार झाले. आणि मी आता तिन्ही प्रोजेक्ट महाराष्ट्र सरकारच्या पी डब्ल्यू कॉर्पोरेशनला दिले आणि त्यांचा कन्सल्टंट मी आहे. त्यातला पहिला प्रोजेक्ट पुण्यातला सुरू होणार आहे आणि पन्नास हजार कोटीचे तीन फ्लायओव्हर पुण्यात आहे. आणि त्याचबरोबर मी मुंबई पुणे जेव्हा हायवे बांधला तेव्हा आता त्या हायवे मोठा करण्याचं सुरू आहे, त्याचवेळी चूक झाली. मी म्हटलं की हा त्यावेळी सोळा लेन होत्या, त्याचवेळी चाळीस लेन करायला पाहिजे होत्या. पण माझ्या विभागाचे एक सचिव होते, खूप प्रामाणिक होते पण भयंकर कॉन्झर्वेटिव्ह होते. तिथं पहिले मला म्हणे चार लेनचाच करा. मी त्यांना समजवता समजवता, पण मला त्यांच्यावर अतिशय आदर होता.
पण ती चूक झाली. तर मी लगेच एक दिवस सांगितलं, मला पुण्यापासून नागपूर, आपला मुंबई मुंबई पुणे आणि बँगलोर नवीन हायवे बांधायचा आहे चाळीस लेनचा. म्हणजे हे कसं शक्य आहे? तर मी म्हणलं जे एन पी टीमध्ये आपण अटल ब्रिजवरून गेल्यानंतर जे एन पी टी नंतर दक्षिणेत जाणारा सगळा ट्रॅफिक आहे, हा पुण्याच्या रिंग रोडला पुण्या बंगलोरला साडेचार तासात पोहोचला पाहिजे. मी प्रकल्प मंजूर केला आणि त्यातलं पहिलं काम सुरूही पण झालं. कधी कधी याबद्दलचा सतत जिव्हाळा असतो की आपला महाराष्ट्र आहे आणि येणाऱ्या या प्रत्येक नेत्यांनी याचा परिचय दिला. मुंबईचा एअरपोर्ट झाला त्यावेळी मी सांगितलं की जेटी बांधा. आणि कशा करता? तर म्हटलं मुंबईच्या कुठल्याही दिशेने सतरा ते वीस मिनिटाच्या आत वॉटर टॅक्सीने माणूस एअरपोर्टला आला पाहिजे. मी ती कंपनी शोधली, महाराष्ट्र सरकार पण त्यांना पोहोचवलं. म्हटलं आता माझ्या हातात नाही आहे, पण मुंबईच्या नवीन एअरपोर्टमध्ये जसं इटलीमध्ये व्हेनिस आहे की व्हेनिसमध्ये हॉटेलमधून उतरल्यानंतर लोक नावेत बसतात आणि विमानतळावर जातात, ते मुंबईत झालं पाहिजे. आणि आता त्या प्रकल्पाला बराचसा मार्ग पुढे गेलेला आहे. त्यामुळे मी अजूनही जरी दिल्लीत असलो तरी महाराष्ट्रात नेहमी जीव अडकलेला असतो. माझ्याकडे बुधवार आणि गुरुवार पार्लमेंटमध्ये क्वेश्चन our असतो. त्यामुळे मी दरवेळी मला भेटायचा दिवस आहे, सगळे अधिकारी येतात, सगळे खासदार येतात. तर मी आता गेल्या अनेक दिवसापासून वडापाव आणि मिसळ, आता मला सगळे देशातले खासदार विचारतात, आता हे उद्या बुधवार उद्या बुधवार आहे, मग वडापाव आहे का? <laughs> महाराष्ट्राचा वडापाव, महाराष्ट्राची मिसळ, तर खाण्याच्याही पदार्थाचा आपल्याला अभिमान आहे. महाराष्ट्राची साहित्य, संस्कृती, कला. आणि आपण जर हा महामुद्रा या पुस्तकात ज्या आदरणीय लेखक आहेत धनंजय बिजलेंनी लिहिलं आहे, त्या प्रत्येक माणसाचं मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे. आणि मला खूप आनंद आहे की हा इतिहास भविष्याच्या पिढीकरता खूप उपयोगी आहे. पण जेव्हा मला पुरस्कार देण्याचा विषय आला तर मला मी जॉर्ज फर्नांडिस साहेबांना माझ्या जीवनात आयकॉन मानतो. गेले पंचेचाळीस वर्ष मला विमानतळावर कोणी घ्यायला येत नाही, कोणी पोचवायला येत नाही. माझ्या गळ्यात कोणी हार घालत नाही, कोणी गुच्छ घेऊन येत नाही. आता नागपूरला माहीत झालं की त्यांनी माझ्या शिव्या खाल्ल्या का, का मड्यावर हार घालायला कशाला आले, तर ते कोणी आणत नाही. आता बाहेर गेल्यावर मला एकाने विचारलं, साहेब तुम्हाला हार घालताना माझा फोटो पेपरमध्ये छापला तर तुमचं काही नुकसान आहे का? <coughs> तेव्हापासून मी काही बोलणं बंद केलं. खरं म्हणजे पुरस्कार हे खरं म्हणजे त्या कार्याचा गौरव असतात. मी काही एवढा मोठा नाही की सी डी देशमुखांच्या, मी काही नम्रतेने वगैरे म्हणत नाही, पण सी डी देशमुखांच्या नावाचा एवढा मोठा पुरस्कार काही घेण्याचा मी पात्रता असं मला वाटत नाही. पण ज्यावेळी मला असं सांगितलं की आपल्या महाराष्ट्राच्या अनेक जे प्रमुख होऊन गेले, अनेक मंत्री होऊन गेलेत, ज्यांनी उत्तम काम केलं. पवारसाहेब मध्ये आपल्या तुमच्या भोंगळे, तुमच्या मासिकाचा संपादक सुधीर भोंगळे, तर त्यांनी पंजाबराव देशमुखांच्या शताब्दीच्या निमित्ताने त्यांच्या नावाने आपण नाणी पण काढलं आणि नोट पण काढली. त्यावेळी त्यांच्या काळातला सगळा इतिहास त्यांना पाहिजे होता. हर्षवर्धन देशमुख आणि ते माझ्याकडे आले आणि भारत सरकारमधला सगळा रेकॉर्ड काढला. त्यांना तो मिळत नव्हता. मी प्रत्येक ठिकाणी फोन करायचो आणि रेकॉर्ड काढला आणि त्यांनी एवढं सुंदर पुस्तक लिहिलं की त्यांनी कशा रीतीने शिक्षण क्षेत्रामध्ये, कृषी क्षेत्रामध्ये काम केलं आणि या सगळ्याचा आलेख त्याच्यात आला. दुर्दैवाने या सगळ्या लोकांनी जे काम केलं त्यामध्ये यशवंतराव चव्हाणांच्या काळामध्ये त्यांनी केलेलं काम असेल किंवा आधी एक अण्णासाहेब अण्णा धारिया मोहन धारियांनी अण्णांनी एक गिरीश भाऊंना मी एकदा त्याची कॉपी मागून घेतली आणि मी न ग्रामीण विकास मंत्री असताना सेक्रेटरीला वाचायला दिली की पडीत जमीन या देशात सतरा टक्के आहे आणि त्या जमिनीवर जर आपण जंगल उभं केलं, बांबूची लागवड केली तर कार्बन डायऑक्साईडमध्ये किती मोठं पोल्युशन आपण कमी करू शकतो, किती रोजगार निर्माण होऊ शकतात, याचा अतिशय उत्तम रिपोर्ट त्यांनी केला होता. खरं म्हणजे काळाच्या ओघामध्ये काही वेळा आपण अनेक गोष्टी विसरत असतो. शिवाजी सावंतांनी मृत्युंजय पुस्तक लिहिलं आहे, खूप सुंदर आहे, मराठी साहित्यातलं सगळ्यात उत्तम पुस्तक आहे. त्यात त्यांनी एक वाक्य सुंदर लिहिलं आहे की विस्मृती ही माणसाला देवाने दिलेली खूप मोठी देणगी आहे. काही गोष्टी आयुष्यात विसरायला पाहिजे, पण काही गोष्टी मात्र सातत्याने लक्षात ठेवायला पाहिजे. आणि म्हणून आज या महामुद्रेच्या निमित्ताने जी अनेक मंत्री आहेत ज्यांच्या काळात त्यांनी महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये त्यांचं खूप मोठं योगदान आहे, त्याचा अजून डिटेलमध्ये अभ्यास करून त्या संबंधीचं एक एक पुस्तक त्या त्या ह्याच्यात जर आपण काढलं तर त्यांची व्हिजन, त्यांचं कार्य, त्यांचं कर्तृत्व, त्यांची निर्णय क्षमता आपल्या भविष्यातल्या पिढीलाही पण उत्तम दिशा दिल्याशिवाय राहणार नाही. राष्ट्रामध्ये महाराष्ट्र आहे, मराठीचा आम्हाला अभिमान आहे, तितकाच हिंदीचाही अभिमान आहे. जात, पंथ, धर्म, भाषा आणि सेक्सच्या आधारावरचं कुठलंही डिस्क्रिमिनेशन हे कधी आपण करताच कामा नये आणि त्या बाबतीत आपण स्पष्ट विचारच ठेवला पाहिजे. पवारसाहेब म्हणतात मी स्पष्ट बोलतो, मला चिंताही नाही त्याची. मी लोकसभेत निवडणुकीत सांगितलं की जो करेगा जात की बात उसको कसके मारूंगा लात, स्पष्टपणे सांगितलं. आणि हेही सांगितलं की तुम्ही मत द्याल तर उत्तम, नाही दिलं तरी उत्तम. काय म्हणलं, मीच एकट्याने थोडी निवडून आलं पाहिजे, पण अजेंडा माझा, मी माझ्या हिशोबाने काम करीन तुमच्याकरता. तुम्हाला पटलं तर द्या, नाही पटलं तर नका देऊ. जो देईल त्याचंही काम करीन, जो देणार नाही त्याचंही काम करीन. कुठेतरी महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये हा बाणेदारपणा आहे. बाबासाहेब आंबेडकरांपासून, शिवाजी आपल्या डॉक्टर देशमुखांपासून, पंजाबराव देशमुखांपासून सगळ्यांच्या जीवनामध्ये महाराष्ट्राची अस्मिता, महाराष्ट्राबद्दलचं प्रेम आणि महाराष्ट्राच्या विकासाबद्दलची त्यांची दृष्टी आणि विजन याचा परिचय आहे. आणि प्रत्येकाने आपल्या कामात काम केलं आहे. पवार साहेबांनी पण कृषी मंत्री असताना अनेक गोष्टी अशा आहेत की या देशात पहिल्यांदा त्यांनी घडवल्या. आणि म्हणून जे चांगलं आहे ते घेतलं पाहिजे. प्रत्येकाकडे जे जे चांगलं आहे. आता आम्ही मी ए I in ॲग्रिकल्चरमध्ये काम करतोय, तेव्हा बारामतीला खूप सुंदर काम पवार साहेबांनी, प्रतापराव पवारांनी, राजेंद्र पवार यांनी केलं. मी परवा साठ शेतकरी तिथे पाठवले होते. आणि आता मी ठरवलं ते की फुकट नाही करायचं. आम्ही अडीचशे रुपये तिकीट लावलं. परवा संत्र्यावर मी स्पेनला गेलो होतो. आमच्याकडे विदर्भातले सगळे शेतकरी होते. आणि आल्यानंतर मग मी सांगितलं की अडीचशे रुपये तिकीट लावा, हे फुकटात जे येतात सभेला गर्दी करणारे त्याची कंपनी नाही पाहिजे. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, साडेसहाशे लोक अडीचशे रुपयाचं तिकीट काढून साडेचार तास बसले होते आणि सगळ्या डायरी घेऊन नोट काढत होते. मोठ्या मोठ्या स्क्रीनवर सगळं स्पेनचं संत्र बघितलं, इस्रायलचं संत्र बघितलं, सगळ्या एक्सपोर्ट. ती इतकी आग लागली की जे काम अनेक वर्ष करता नाही आलं ते सगळे संत्रेवाले सुधरून गेले. म्हणून प्रत्येक गोष्ट जी चांगली आहे ती लोकांपर्यंत पोहोचली, नेतृत्वापर्यंत पोहोचली तर भविष्यातला महाराष्ट्र अजून पुढे जाणार आहे. आणि म्हणून या धनंजय बिजले यांनी काही काही जणांचं आलेलं आहे, काही जणांचं यायचं आहे, पण मला अशी विनंती आहे की खरं म्हणजे हा एक एक व्यक्ती हा पुस्तकाचा विषय आहे, फिल्मचा विषय आहे. कारण त्याचं वागणं, बोलणं, चाल चलन, व्यवहार, चरित्र ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. यशवंतराव चव्हाणांच्या काळामध्ये त्यांच्यामधला सुसंस्कृतपणा, साहित्याबद्दल त्यांच्या मनात असणारं प्रेम, किंवा आता येणाऱ्या काळात प्रमोद महाजन असताना त्यांनी I T करता सुरू केलेली सुरुवात, प्रत्येकाने काही ना काही नवीन गोष्ट महाराष्ट्राला दिली. आणि त्यानिमित्ताने हे जे महामुद्रा पुस्तक आहे हे नक्कीच भविष्याच्या नेतृत्वाकरता खूप उपयोगाचं होईल. आणि विशेषतः मला हा पुरस्कार दिला, खरं म्हणजे मी नेहमी सांगतो, अगदी खरंच सांगतो, नाटक मागून आणि सिनेमा पुढून बघणारे आम्ही लोक आहोत. आणि मी नेहमी हाफ चहा पिणारच होतो आणि समोसा पण तीनदा खायचो, पण एक एक खायचो, चार आण्याचा समोसा मिळायचा. सगळी जिंदगी त्याच्यातच गेली. त्याच्यामुळे अशा केव्हा जेव्हा मोठा मान सन्मान मिळतो तेव्हा थोडंसं अवघडल्यासारखं वाटतं. कारण मी जेव्हा स्टुडंट लीडर होतो त्यावेळी माझ्याजवळ एक स्कूटर होती. आता मला मी ट्रान्सपोर्ट मंत्री झालो आणि रूल्स अँड रेग्युलेशनवर, रोड सेफ्टीवर रोज भाषणं देतो. माझी बायको एकदा मला म्हणाली की तुम्ही जेव्हा, कारण मला स्कूटर होती माझं लग्न झालं तेव्हा, त्याच्या आधी मी तिला गोष्ट सांगितली की मी जेव्हा निवडणूक होती विद्यार्थी संघाची, एक हरी रेड्डी नावाचा आंध्र प्रदेशमधला होता, त्याच्याजवळ एक विजय सुपर स्कूटर होती. तर मी त्याला म्हणालो, हरी तुझी स्कूटर दे, निवडणुकीला मी उभा आहे अध्यक्षपदाला, पैसेच नाही आहे. त्यांनी स्कूटर दिली. आता एका स्कूटरवर किती लोक न्यायचे?
मग शेवटी चार नको न्यायचे ठरलं. मग काय करायचं आता, रस्त्यावरून फिरताना पोलीस चालान करणार. मग एक दोन तीन आणि चौथ्याला नंबर प्लेटवर हात ठेवायला सांगायचं. आणि पूर्ण स्कूटरवर इलेक्शन झालं. म्हणजे त्या कामात त्या परिस्थितीतून साधारणतः शिकायला मिळालं. आणि म्हणून आज मला खूप आनंद आहे की आपण एवढ्या मोठ्या व्यक्तीच्या स्मृतीप्रित्यर्थ असणारा पुरस्कार पवार साहेबांसारख्या एवढ्या मोठ्या नेत्याच्या हातून आपण मला दिला. मी आपल्या सगळ्यांबद्दल ऋण व्यक्त करतो, आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि महाराष्ट्राचं जे नैसर्गिक प्रेम आहे, मराठीचं प्रेम आहे, आणि महाराष्ट्राबद्दल अजूनही अनेक गोष्टी अशा आहेत ज्या माझ्या डिपार्टमेंटच्या नाही. मला कधी कधी या गोष्टीची अडचण होते की महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून आश्रमशाळा असेल का सगळे लोक माझ्याकडे येतात. मी म्हणतो अरे मी तुमचा मंत्री थोडी आहे, मी तर बा रोड खात्याचा मंत्री आहे, ते प्रश्न सांगा. हे साहेब तुमच्याशिवाय कोणती जागा आहे, तुम्ही हे केलंच पाहिजे. म्हटलं दे लिह पत्र. म्हटलं त्या मंत्र्यांना एखाद्या वेळी होईल तर अनेक लोक पेढे घेऊन येतात, माझं काम झालं. कारण मराठ मराठी माणसाचा, महाराष्ट्राचा दिल्लीत असणारा प्रत्येक नेता हा महाराष्ट्राचा आणि मराठी माणसाचा अँबॅसेडर आहे. आणि महाराष्ट्राच्या विकासाचा त्याच्यावर जबाबदारी आहे. देशाकरताही काम करायचं आहे आणि त्यात कुठेही आपण कमी करणार नाही. पण पालखी मार्ग बनल्यानंतर मला आनंद आहे. बद्रीनाथ आता केदारनाथ हा जो बारा हजार कोटीचा हायवे बनला, त्याच्यात तेवढा बारा हजार कोटीचा पालखी मार्ग बनला याचाही आनंद आहे. दोन्ही चांगलंच आहे. पण पालखी मार्ग कुठेतरी तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज, मराठी संस्कृती हे कुठेतरी आपल्या इतक्या एवढं घुसलंय रक्तात की दोन्ही गोष्टीचं महत्व आहे, पण त्यातला एक आपुलकीचा आणि आपलेपणाचा भाव आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये नक्कीच महाराष्ट्र शिवाजी महाराजांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती विशेषतः महात्मा ज्योतिबा फुलेंचा आपण म्हणतो. आणि मी आजकाल अनेक पक्ष, सगळ्या राजकीय पक्षाच्या नेत्यांना असं मनातून विचारतो, अरे नावच सगळ्यांची घेता पण काही वागता का त्यांच्यासारखे? राजकारणात धंदा नाही आहे, पैसे जरूर कमवा, इंडस्ट्री टाका, उद्योग करा, काय असेल ते करा, पण या फुले, आंबेडकर, शाहू महाराज आणि शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, हा आपल्याला पुढे मोठा न्यायचा आहे हे लक्षात ठेवा. हे जे स्पिरिट आहे, ही जी भावना आहे, ही आप एक आपलेपणाची भावना आहे, हीच महाराष्ट्राची ताकद आहे. आणि म्हणून या पुस्तकाच्या निमित्ताने या सगळ्या लोकांचं कार्य, कर्तृत्व हे भविष्यातल्या पिढीला नक्कीच प्रेरणा देत राहील असा विश्वास व्यक्त करतो. पवार साहेबांनी विशेष रूपाने मला पुरस्कार दिला, तर त्यांनाही धन्यवाद देतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. आणि माझ्यामुळे आज मी पार्लमेंटमध्ये होतो, त्यामुळे आपल्याला दीड दोन तास वेळ लागला, याबद्दल आपल्या सगळ्यांची क्षमा मागून मी माझं बोलणं संपवतो. धन्यवाद.